तर नमस्कार मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पावसाचं मित्रांनो झाली आजपासून सुरुवात पावसाची. तर पावसाची तुम्ही आजपासून थोडंसं पावसाची हजेरी ही सुरू झाली मित्रांनो. आणि अशा पद्धतीने पाऊस थोडा बारीक बारीक सकाळी सुरू झाला मित्रांनो. आणि थोडं वाटतंय बरं की असं पावसाची सुरुवात झाली मित्रांनो. आणि असं बैल आपले बांधून दिलेले पाहून त्यांची असं त्यांना त्यांच्यासाठी हा एक आपलं सोय आहे बांधून इथं चारा खाण्यासाठी. एक इथं आहे पण तसं त्यांच्यासाठी स्पेशल हा इथं हा गोठा आहे. इकडे त्यांच्यासाठी स्पेशल चारा आहे मित्रांनो. गहू, मका आणि परत हरभरा, वाटाणा सगळं चारा मिक्स त्याच्यात आहे. मकाचा पण चारा आहे मित्रांनो. तर चार पाच पद्धतीचा चारा इथं टाकून ठेवले त्यांच्यासाठी. आणि इथं रात्री त्यांना आपण बांधतो, इथं आपण दिवसा बांधतो आणि तिकडे पण जर गाड्या दिसत आहे बॅकग्राऊंडला तिथं बांधतो आपण दिवसा. आणि पाऊस आला का तिथं आता इकडे जागा चेंज करून त्यांना बांधतो मित्रांनो. आणि मी अशा पद्धतीने आजपासून सुरुवात झालेली मित्रांनो पावसाची. पावसाची तुम्ही तर अशा पद्धतीने पाऊस सुरू नेहमीप्रमाणे सुरू राहिले पाहिजे आणि आपले पेरणी वगैरे आपण सुरुवात करू. जर पाऊस चांगला असं चालू राहिला तर चांगलं आहे. आणि आपलं नेहमीप्रमाणे काम हा शेतकऱ्याचा काम सुरू राहील मित्रांनो. आणि असंच पाऊस यायला पाहिजे म्हणजे आपला शेतकरी खुश राहील आणि त्याच्यात आपला आनंद पण होतो काम करण्यासाठी. पाऊस चांगला असला, पाणी पाऊस, तर शेतकरी पण आनंदित आनंदाने आपले कामं करतो शेतामधले आणि आनंदाने आपल्या पिकाला भरभरून प्रतिसाद देतो आणि भरभरून काम करतो मित्रांनो. शेतकरी आपलं काम नेहमीप्रमाणे चांगलंच करतो, पण याच्या पाऊस येईल तर त्याच्या खुशीत आणखी जास्त प प्रमाणात कामं उत्साह वाढतो शेतकऱ्याचा मित्रांनो. म्हणून पाऊस यायला पाहिजे, असं नेहमीप्रमाणे पाऊस येत राहायला राहायला पाहिजे मित्रांनो. व्हिडिओ लाईक करा, लाईक शेअर करा, करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.